म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला सभा घ्या पूर्ण चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही काय करणार आहोत अहो वर्ष वर्ष काम व्हायला लागले किती बरोबर केसना तुम्हाला चेस म्हटायचो तुम्ही याच्याबरोबर बोललात डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागत ते कसं लागलं काय लागलं कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषण तुम्ही बोललात पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो आमदार आम अमर खटाळ असेल आणि पालकमंत्री नामदार राजा विषय विखे पाटील साहेब असतील ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मत मागायला येईल हा शब्द तुम्हाला तुझ्या मी देतो दे आज आपला भाग यास।